स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना शाखा नेरळ तसंच तहसील कार्यालय कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानं नेरळ येथे ठेवण्यात आलेल्या शासकीय दाखले वाटप शिबिराला विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. दरम्यान शेकडो तरुणांनी या शिबिरात उपस्थित राहून लाभ घेतला. दरम्यान या शिबिराला शिवसेना तालुका प्रमुख संभाजी जगताप यांची प्रमुख उपस्थिती राहिली. शिक्षण पूर्ण करण्यासाठी तसंच उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना विविध शासकीय दाखल्यांची आवश्यकता असते. हेच दाखले शालेय विद्यार्थ्यांना एका छताखाली उपलब्ध करून होणारी ससेहोलपट थांबावी म्हणून कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेत शासकीय दाखल्याचे शिबिर सोमवार दिनांक चोवीस जून रोजी नेरळ आंबेमाता हॉल ब्राह्मणाळी येथे आयोजित केलं होतं. या शिबिरात तहसील कार्यालय अधिकारी तर कर्जत शिवसेनेचे तालुका प्रमुख संभाजी जगताप हे उपस्थित होते. त्याचसोबत जिल्हा सचिव नंदू कोळंबे, जयवंत साळुंके, किसन शिंदे, सदस्य जयश्री मानकामे, प्रभाकर देशमुख, विशाल साळुंके, गीतांजली देशमुख, प्रमोद कराळे, सचिन खडे, सुनील पारधी, आकाश खाडे यांच्यासह महिला आघाडी, शिवसैनिक आणि युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या शिबिरात विद्यार्थ्यांना एक वर्ष उत्पन्नाचा दाखला, तीन वर्ष उत्पन्नाचा दाखला आणि ई डब्ल्यू एस प्रमाणपत्रक सोबतच ज्येष्ठ नागरिक कार्ड, वय अधिवास आणि राष्ट्रीयत्व दाखला, नॉन क्रिमिलेअर दाखला या शिबिराच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आला. त्यासाठी सकाळपासूनच विद्यार्थ्यांनी दाखले मिळवण्यासाठी गर्दी केली होती. शालेय विद्यार्थ्यांची आणि कॉलेज विद्यार्थ्यांची शासकीय दाखले मिळवण्यासाठी होणारी धावपळ लक्षात घेता आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून राबवलेला हा उपक्रम यामुळे विद्यार्थ्यांना चांगली मदत झाल्यानं विद्यार्थ्यांनी आयोजकांचे तसंच आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानलेत. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.